नमस्कार. मीरा देविकाला म्हणत असते, देविका एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. तुझा जर का भूतकाळ खणून काढला आणि सर्वांसमोर आणला तर काय होईल या गोष्टीचा विचार कर. देविका, तुला माहिती तरी आहे का? आता तू बाईसाहेबांना बघ, त्या तुझ्या जास्त पाठीपाठी नसतात तर त्या रियाच्या पाठीपाठी असतात, रियाचे गोडवे गात असतात. तुला कळत नाही का हे? तेव्हा लगेच देविका म्हणते, मीरा तुझं काय म्हणणं आहे? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, देविका एक गोष्ट लक्षात ठेव, बाईसाहेबांना जिथून काही गोष्टी मिळत असतील त्याच दिशेने त्या जातात आणि तसंच त्यांनी केलंय. त्यांना समजलंय की तुझे वडील काही येत नाहीत, म्हणूनच ते रियाचे कौतुक करायला लागलेत, कारण रियाचे वडील खूपच श्रीमंत आहेत. तेव्हा देविका खूपच घाबरते. देविका स्वतःशीच बोलते, खरं सांगायचं तर जेव्हा निरूपाला समजेल की मी श्रीमंत नाही तेव्हा काय होईल, तेव्हा नको ते होऊन बसेल. मला तर कळतच नाही की काय करावं ते, पण जे काही आहे ते भयानक आहे आणि मला त्या गोष्टींना सामोरं जावं लागेल. पण आता मात्र मी शांत नाही बसणार, काही करून मला आईंचं मन वळवायलाच पाहिजे. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की मीरा बोलते, देविका तू जर का माझ्या नवऱ्याचा अपमान करत असशील तर मी शांत नाही बसणार. तुझा संपूर्ण भूतकाळ मला माहिती आहे देविका, आणि तोच भूतकाळ मी सर्वांसमोर आणू शकते. म्हणूनच मी तुला सांगतेय देविका, प्लीज जरा विचार कर. तेव्हा मात्र देविका तिच्याकडे बघतच राहते आणि मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचाच नाही आणि विचार करण्यासारखं आता काहीच नाही आहे. प्लीज ह्या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबव. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, मला काहीच प्रॉब्लेम नाही या गोष्टी इथल्या इथे थांबवायला, पण तू सुद्धा इथल्या इथे या सर्व गोष्टी थांबव, नाही तर भयानक परिस्थिती उद्भवेल आणि तेव्हा मात्र तुला कोणीच सावरू शकणार नाही देविका. तेव्हा देविका खूपच घाबरते. देविका मोठ्याने बोलते, पुरे झालं, खरं सांगायचं तर मला आता कोणाशी काहीच बोलायचं नाही. आता एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ती पद्धत चुकीची आहे आणि त्यासाठी मी अजिबात कोणालाही माफ करणार नाही.
तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, पुरे झालं देविका, आत्ताच्या आता विचार कर. जर का तुला खरंच नीट या घरात राहायचं असेल तर प्लीज माझ्या वाटेला जाऊ नकोस, कारण जोपर्यंत तू माझ्याशी पंगा घेतेस तोपर्यंत मी शांत राहीन, पण यांच्या वाटेला जर का गेलीस तर ही मीरा अजिबात शांत राहू शकत नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाशीच काहीच बोलायचं नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, जाऊ दे देविका, एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझं तुझ्याशी काही भांडण नाहीच, पण आता मात्र जर का तू वाकड्यात गेलीस तर मात्र. तेवढ्यात तिथे निरूपा आलेली असते आणि निरूपा मीराला बोलते, काय गं, काय धमक्या देतेस माझ्या सुनेला? तेव्हा लगेच मीरा बोलते, मी मी कुठे धमक्या देते? आणि बाईसाहेब, आज तुमचं चक्क देविकाकडे लक्ष गेलं. बाईसाहेब, अहो जरा विचार करा, म्हणजे रिया आल्यापासून तुम्ही रियाच्या पाठीपाठी करताय आणि आज चक्क देविकाच्या पाठीपाठी. तेव्हा लगेच मोठ्याने निरूपा बोलते, देविकाच्या पाठीपाठी म्हणजे तू काय बोलतेस कळतंय का तुला? रिया पण माझी सून आहे आणि देविका पण माझी सून आहे. त्यावेळेला लगेच मोठ्याने मीरा बोलते, हो का? पण मला तरी असं वाटलं की तुमचं आता जास्त रियावरतीच प्रेम आहे आणि तुमचं देविकाकडे तर दुर्लक्ष झालंय. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, पुरे झालं सासूबाई, आता आहे ना एक काम करा, बघा देविकाला मनवता येतंय का? तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा जाऊ देत, मला कोणाशी काहीच बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, देविका गं काय झालं, अशी का वागतेस तू? तेव्हा देविका बोलते, जाऊ देत नाही, मला सगळं काही समजतंय. म्हणजे माझे बाबा फॉरेनवरून येत नाहीत म्हणून तुम्ही मला दूर केलं आणि तुम्ही रियावरती सगळं प्रेम देताय. त्यावेळेला लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, अगं असं काही नाही, तुला काही काही गोष्टी कळत नाहीत म्हणून तू अशी वागतेस. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मीरा बोलते, म्हणजे काही काही गोष्टी कळत नाहीत म्हणजे काय म्हणणं आहे तुमचं? बाईसाहेब बोला, कारण का मला माहिती पाहिजे तुमच्या मनात नक्की काय चालू आहे ते, आणि मला तर तुमच्याशी या विषयावर बोलायचंच नाही. बाईसाहेब आता विषयच समाप्त करा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रिया चिडते आणि बोलते, पुरे झालं, आता हा विषयच थांबवा, मुळात मला या विषयावर वादच नको. त्यावेळेला लगेच रिया चिडलेली असते आणि रिया बोलते, काय झालंय, काय एवढ्या मोठ्याने कांगावा करताय?
तेव्हा निरूपा बोलते, बरं झालं रिया तू आलीस ती. खरं सांगायचं तर देविकाशी मैत्री कर, देविका खरंच खूप चांगली आहे. देविकाशी मैत्री केलीस ना तर खूप छान होईल तुझं सगळं. तेव्हा लगेच मीरा रियाला बोलते, कर कर, बाईसाहेब सांगतायत ना तसं सगळं कर रिया. मग माझ्याशी नाही बोललीस ना तरी चालेल, कारण बाईसाहेबांची कधीच मी लाडकी नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रिया बोलते, पुरे झालं, काय चाललंय तुमचं, काय इथे चालू आहे? त्यावेळेला मीरा बोलते, देविका सांगू का काय चालू आहे ते? नाही, तुझ्याबद्दल तर सगळी माहिती मला आहेच, पण जर का ती बाईसाहेबांच्या कानावरती गेली तर तुझं काय होईल याचा विचार कर. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते आणि निरूपा मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही आणि खरं सांगायचं तर मला आता विचार करण्यात इंटरेस्टच नाही. प्लीज हे सर्व आताच्या आता इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र रियाला खूपच राग आलेला असतो. रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता हा विषय वाढवूच नका, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा मीरा शांतता राहू देत ना घरात, मला शांतता आवडते. तेव्हा लगेच मीरा बोलते, रिया मला सुद्धा शांतताच आवडते, पण देविका आणि बाईसाहेब असल्या की शांतता कधीच मिळू शकत नाही. तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा तुला शांतता मिळणारच नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला देविका तिथून तावा तावा जाते. त्यावेळेला निरूपा देविकाला हाक मारत असते, पण काही केल्या देविकाकडे निरूपा लक्ष देत नाही. त्यावेळेला ती रियाला बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव रिया, कितीही काही झालं तरी माझ्याबद्दल गैरसमज करून घेऊ नकोस. तेव्हा लगेच मीरा बोलते, हो ग हो, कारण तुला माहिती आहे का या तुझ्याकडे का लक्ष देत आहेत त्या, कारण तू एकुलती एक मुलगी आहेस ना तुझ्या आई वडिलांची म्हणून. तेव्हा रिया निरूपाकडे बघतच राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीराने देविकाचा भूतकाळ सांगितला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.